आम्ही या वारी मार्गावर दोन लाख विद्यार्थ्यांना प्लॅस्टिक आणि थर्माकोल वापरायचं नाही अशी शपथ दिली. मग थर्माकोलची पत्रावळ वापरल्याचे दुष्परिणाम काय आहेत? गरम अन्नाचा आणि थर्माकोलचा जिथे संयोग होतो त्या ठिकाणी बिस्फोनेल नावाचा विषारी घटक तयार होतो आणि त्यातून कॅन्सर होतो. प्लॅस्टिक आणि थर्माकोल निसर्गचक्रात विघटन पावण्यासाठी सातशे ते साडेसातशे वर्ष लागतात. तेरा वर्षात आम्ही या वारी मार्गावर नऊ कोटी पत्रावळी आणि द्रोण यांचं वितरण केलेलं आहे. देशी गाईचं शेण आणि गोमूत्र यापासून या पत्रावळींचं उत्कृष्ट पद्धतीचं कंपोस्ट खत बनवतो आणि हे कंपोस्ट खत वारी मार्गावरच्या शेतकऱ्यांना मोफत वितरित करतो.
मंडळी नमस्कार. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच राजकीय विश्लेषण करत असतो. सामान्यतः आपल्या राजकीय विश्लेषणातून ज्या गोष्टी मेनस्ट्रीम मीडियामधनं येत नाहीत असंच राजकीय विश्लेषण तथ्यांच्या आधारे आपण करण्याचा प्रयत्न करतो. आता यातलंच पुढचं पाऊल आज आपण टाकणार आहोत. दुर्दैवानं आपल्या मीडियाचा जर विचार केला तर काही सन्माननीय अपवाद वगळता बाकीचे बरेचसे जण टी आर पीच्या हव्यासापोटी सकारात्मक गोष्टींकडे फार न पाहता नकारात्मक गोष्टींचाच ढिंडोरा पिटण्यात अधिक व्यस्त असतात आणि यामुळे अनेक समाजाच्या उपयोगी असलेले उपक्रम, प्रयोग दुर्लक्षित राहतात. आजपासून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून राजकीय विश्लेषण तर करणारच आहोत, पण त्याचबरोबरीनं असे सामाजिक उपक्रम की जे जास्ती प्रकाशाच्या झोतात आले नाहीत, पण ते जर प्रकाशाच्या झोतात आले तर समाजाला खूप फायदा होईल, अशांना प्रसिद्धी देण्याचा व त्यांच्या कार्यात खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत. सध्या pandharpurची वारी सुरू आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरू तुकाराम महाराज आणि सर्वच संतांच्या पालख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीनं pandharpurकडे निघाल्यात. संतांनी भक्तीची पेरणी करून त्यांच्या भावसिंचनानं महाराष्ट्राची ही भूमी सुजलाम सुफलाम केली आणि तिच्या कुशीतून नररत्न जन्माला आली. अशी ही महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा दाखवणारी वारी. पण संतांनी सुरू केलेल्या या वारीवर देखील आपल्या बदलत्या जीवनशैलीचा प्रभाव निश्चित पडला आहे. आज आपण ज्या परिप्रेक्ष्यात बोलतोय त्याबद्दल बोलायचं झालं तर वारीमध्ये लाखोनी समाज येतो. या समाजाच्या जेवणाची व्यवस्था केली जाते. मग अनेक ठिकाणी अन्नदान होतं, दिंड्यांमध्ये देखील जेवणाची व्यवस्था असते. इतक्या मोठ्या समाजाला, इतक्या मोठ्या वारकरी संप्रदायाला, भाविक भक्तांना जेवण वाढण्यासाठी पत्रावळींची व्यवस्था होती. ती पत्रावळींची व्यवस्था पूर्वंपार चालत आली. पूर्वी पानाच्या, नैसर्गिक पानांच्या पत्रावळी होत्या. आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे त्या पानांच्या पत्रावळींची जागा थर्माकोल आणि प्लास्टिक कोटेड पत्रावळींनी घेतली. हे न त्यात जेवणाऱ्या भाविक भक्तांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे, ना पर्यावरणासाठी चांगलं आहे. तर या सगळ्यावर उपाय काय? एका अवलियानं तेरा वर्षापूर्वी ही समस्या ओळखून त्याच्या थंब क्रिएटिव्ह या संस्थेच्या माध्यमातून Nisargwari ही संकल्पना पुढे आणली. ही संकल्पना नेमकी काय, या संकल्पनेची परिणामकारकता काय, हे सगळंच आपण त्या अवलियाच्या म्हणजेच माननीय प्रशांतजी अवचट यांच्याच तोंडून ऐकूयात. चला तर आपण हा नाविन्यपूर्ण प्रयोग काय ते पाहू. या प्रयोगामध्ये आपल्याला सहभागी कसं होता येईल ते पाहूया. चला तर श्री प्रशांतजी अवचट यांच्याकडनंच Nisargwari हा प्रकल्प, हा उपक्रम काय ते समजून घेऊयात. श्री प्रशांतजी अवचट.
माऊली रामकृष्ण हरी. Alandi ते pandharpur माऊलींची वारी जी चालते, या वारीमध्ये गेली तेरा वर्षापासून आम्ही थंब क्रिएटिव्ह पर्यावरण दक्षता कृती मंच प्लास्टिक थर्माकोल कचरामुक्त पंढरीची वारी असं एक अभियान जे आहे हे अभियान चालवतो आहोत. हे आमचं चौदावं वर्ष आहे. मला स्वतःला वारकरी संप्रदायाची परंपरा माझ्या घरामध्ये आहे. वडिलांनंतर मी या वारीमध्ये आलो आणि अनेक गोष्टींची जाणीव जी मला झाली की वारी ही चाळीस वर्षापूर्वी पण होती, चाळीस वर्षानंतरही असणार आहे. पण चाळीस वर्षापूर्वीच्या वारीमध्ये एकही प्लॅस्टिकची पिशवी नव्हती, एकही थर्माकोलचं ताट नव्हतं, एकही सिल्वर कोटिंगची पत्रावळ नव्हती आणि खऱ्या अर्थानं ती निसर्गवारी होती. पण आज लाईफस्टाईल बदलली आणि या लाईफस्टाईलमधून काही गोष्टी या अशा आपल्या व्यवहारामध्ये आल्या की त्या सहज आपण वापरत गेलो आणि त्याच्यामुळे काहीतरी निसर्गाला धोका होतोय, प्रदूषण होतंय, हेही आमच्या लक्षात आलं नाही आणि ते नकळत त्या गोष्टी वापरल्या जाऊ लागल्या. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं प्लास्टिक, थर्माकोल, सिल्वर कोटिंगच्या ज्या पत्रावळी आहेत या पत्रावळींचा खूप मोठा वाटा आहे.
इतक्या वर्षाच्या प्रयत्नानंतर आज Wari मार्गावर जे पानफूल वापरलं जायचं आणि या पानफुलासाठी सर्रास कॅरीबॅगची वापर होत होता. कमीत कमी दीड ते दोन लाख लोक रोज माऊलींचं दर्शन घेतात आणि तिथे माऊलीच्या समाधीवर पानफूल अर्पण केल्यानंतर ही कॅरीबॅग कचरा म्हणून टाकून द्यायचे. बरं, हीच मंडळी घरी जाताना प्रसाद घेऊन जातात, प्रसाद घेऊन जाताना पुन्हा तो प्रसाद कॅरीबॅगमध्ये नेतात. म्हणजे एक माणूस दोन कॅरीबॅग वापरतो, तर अशा लाखो कॅरीबॅग या निसर्ग चक्रात येत होत्या. आम्ही या Wari मार्गावर Alandi पासून pandharpur पर्यंत सर्व शाळा, कॉलेजेस, ग्रामपंचायती, त्या गावामध्ये काम करणारी गणेश मंडळं, पर्यावरण विषयात काम करणाऱ्या अनेक व्यक्ती, या सगळ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात प्रबोधन केलं आणि या प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही या Wari मार्गावर दोन लाख विद्यार्थ्यांना प्लॅस्टिक आणि थर्माकोल वापरायचं नाही अशी शपथ दिली आणि त्यामुळे या Wari मार्गावरचं खूप मोठं प्रदूषण कमी झालेलं आहे. या Wari मार्गावर पानफूल विक्रेत्यांचं प्रबोधन करणं, प्रशिक्षण करणं असा कार्यक्रम आम्ही या Wari मार्गावर घेतला. आज या Wari मार्गावर नव्याण्णव टक्के पानफूल विक्रेते तुम्हाला कॅरीबॅग घेत नाहीत. या सगळ्या पानफूल विक्रेत्यांचं आम्ही प्रबोधन केलेलं आहे. मग थर्माकोलची पत्रावळ वापरण्याचे दुष्परिणाम काय आहेत? गरम अन्नाचा आणि थर्माकोलचा जिथे संयोग होतो त्या ठिकाणी बिस्फोनेल नावाचा विषारी घटक तयार होतो आणि त्यातून कॅन्सर होतो, असे मेडिकल रिपोर्ट आहेत. त्यामुळं अशा प्रकारचं घातक असणारं थर्माकोल हे वारकऱ्यांनी वापरू नये आणि अन्नदान करणाऱ्यांनी सुद्धा अशा अन्न अशा पात्रामध्ये वारकऱ्यांना जेवण देऊ नये. जी गोष्ट थर्माकोलची आहे तीच गोष्ट सिल्वर कोटिंगच्या पत्रावळीची आहे. त्यामुळे थर्माकोल, प्लास्टिक, सिल्वर कोटिंगच्या पत्रावळ ह्या पूर्णपणे वापरातून बंद झाल्या पाहिजे. पर्याय काय? तर याला स्टीलचं ताट कधीही पर्याय होऊ शकत नाही, कारण स्टीलचं एक ताट धुण्यासाठी कमीत कमी पावणे दोन ते दोन लिटर पाणी लागते. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आम्ही पाण्याची देखील नासाडी करत असतो. मग स्टीलचं ताट पण वापरायचं नाही. तर मला एकमेव याला पर्याय म्हणजे जे संतांच्या काळात वापरलं जात होतं. मग संत काळात काय वापरत होते? तर पानाच्या निसर्ग निर्मित पानाची पत्रावळ. आता ही निसर्ग निर्मित पानाची पत्रावळ जर वापरली तर याने होणार काय आहे की पहिली गोष्ट, ही पत्रावळ धुवावी लागत नाही, तुमचं पाणी वाचणार आहे. दुसरी गोष्ट, या पत्रावळीमध्ये कुणीही जेवण केलं त्याच्यामध्ये अन्नग्रहण केलं तर आजपर्यंत कुणालाही कुठल्याही प्रकारचा अपाय झाल्याची घटना आजपर्यंत अस्तित्वात नाही. तिसरी गोष्ट, या पत्रावळीमुळे कुठल्याही प्रकारचा कचरा निर्माण होणार नाही. प्लास्टिक आणि थर्माकोल निसर्गचक्रात विघटन पावण्यासाठी सातशे ते साडेसातशे वर्ष लागतात, पण पानाची पत्रावळ निसर्गचक्रामध्ये साधारणतः बारा ते पंधरा दिवसात कुजून त्याचं खत होतं. आम्ही ज्यावेळेस या थर्माकोलच्या पत्रावळीवर जेवण करतो त्यावेळेस नकळत या थर्माकोलच्या पत्रावळीवर उष्ट अन्न तसंच शिल्लक राहतं. त्या पत्रावळीला जे काही तिथे शिरा असेल, काही आमटी असेल, असं जे काही तेलकट लागलेलं असतं त्याच्यामुळे त्या पत्रावळीसहित जनावरं हे खातात आणि ह्या पत्रावळी पोटात गेल्यामुळे या वारी मार्गावर अडीचशे ते तीनशेपेक्षा जास्त जनावरं जी आहेत ही मृत झालेली आहेत. त्यामुळे ह्या निसर्गाचं, पर्यावरणाचं रक्षण आणि संरक्षण व्हायचं असेल तर जो संतांनी विचार सांगितलेला आहे, म्हणूनच तुकोबाराय म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे. त्यामुळे संतांचे विचार जर आपण आचरणात आणले तर मला वाटतं निसर्गाचं रक्षण आणि संरक्षण होणार आहे. गेल्या तेरा वर्षात आम्ही या वारी मार्गावर नऊ कोटी पत्रावळी आणि द्रोण, निसर्गनिर्मित पत्रावळी आणि द्रोण यांचं वितरण केलेलं आहे. हेच द्रोण पत्रावळी वापरल्यानंतर पुन्हा आम्ही संकलित करतो आणि हे संकलित केलेले दोन पत्रावळी देशी गाईचं शेण आणि गोमूत्र यापासून या पत्रावळींचं उत्कृष्ट पद्धतीचं कंपोस्ट खत बनवतो आणि हे कंपोस्ट खत वारी मार्गावरच्या शेतकऱ्यांना मोफत वितरित करतो. म्हणजे वारी मार्गावरच्या कचऱ्याचा प्रश्न शून्य करण्यासाठी आम्ही हे अभियान सुरू केलेलं आहे. थर्माकोल प्लास्टिकमुळे अनेक ठिकाणी शेतं नापीक बनली आहेत. हा कचरा पाणवठ्यामध्ये जातो, तिथलं पाणी जे आहे ते पाणी प्रदूषित होतं. अशा पद्धतीचा कचरा निर्माणच होणार नाही अशी जर प्रत्येक दिंडीनं शपथ घेतली तर मला वाटतं हा कचऱ्याचा प्रश्न शून्य करण्यामध्ये आपल्याला यश येईल. असेच आमचे काही मित्र आम्ही सगळे एकत्र आलो आणि मग ठरवलं की जितकं प्रतिष्ठा ही अन्नदानाला आहे तेवढीच प्रतिष्ठा पत्रावळीला प्राप्त करून द्यायची. की तुम्हाला वारीसाठी काहीतरी करायचं आहे ना, तर मग वारीमध्ये तुम्ही एक निसर्गनिर्मित पानाची पंगत ही डोनेट करा. मग एका पंक्तीचा खर्च साधारण किती? की ही पळसाच्या पानाची पत्रावळ जी आहे त्या झाडाचं पान तोडल्यापासून ही पत्रावळ तुमच्या हातात येईपर्यंत अनेक जणांना याच्यामध्ये रोजगार मिळत असतो. थर्माकोल आणि हे प्लॅस्टिक मशीन मेड आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये रोजगार नाही आहे. पण पळसाचे पानाच्या पत्रावळीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांना रोजगार निर्माण होतो आहे. असे जे कोणी लोक आहेत, पानाच्या पत्रावळीवरचं एक जेवण हे स्पॉन्सर करावं. एक पंगत याचा अर्थ काय, तर पाचशे लोकांना पळसाच्या पानाच्या पत्रावळीवर जेवण मिळेल. आणि या पाचशे पत्रावळींची किंमत जी आहे ती साधारणतः दीड हजार रुपये ही किंमत आहे. आणि मग अशी आम्ही कन्सेप्ट मांडल्यानंतर अनेक डोनर उभे राहिले आणि त्यांनी एक पंगत डोनेट करायचं ठरवलं. आणि हे जे डोनेट करणारे जे कोणी मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून आज आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर ह्या ज्या पत्रावळी आहेत ह्या पत्रावळी दिंड्यांना डोनेट करतो आहोत. त्यामुळे जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आमच्या या अभियानामध्ये सहभागी व्हावं. या सगळ्या अभियानामध्ये आम्हाला खूप लोकांचं सहकार्य या सगळ्या विषयात लाभलेलं आहे. सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री संजय पाचपोर, त्याचबरोबर Sant Dnyaneshwar Maharaj संस्थान कमिटी Alandi, तसंच Dehu देवस्थान, pandharpur देवस्थान, ही सगळी देवस्थानं सुरुवा सुरुवातीपासून आम्हाला या सगळ्या विषयात खूप मोठं सहकार्य करतायत आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच खरं तर आमचं हे सगळं आम्ही काम जे आहे ते यशस्वी करू शकतो. त्यांना आभार मानलेले चालणार नाही, पण आम्ही या सगळ्यांची खरं तर कृतज्ञता व्यक्त करतो आणि अशा सगळ्या मंडळींमुळेच हे अभियान यशस्वी होत आहे. माऊली, आपणही या सगळ्या अभियानामध्ये तन मन धनाने कुठेतरी सहभागी व्हावं आणि आमच्याबरोबर या अभियानात यावं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.